सध्या देशात सर्वत्र लोकशाहीच्या उत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. भारतातील पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून ते आजपर्यंत निवडणूक प्रक्रियेत अनेक बदल झाले आहेत. आता महत्त्वाचे म्हणजे ईव्हीएम मशीनने आता मतपेटीची जागा घेतली आहे. पण एक गोष्ट सुरुवातीपासून आहे तशीच आहे. होय बरोबर, आम्ही देखील Election Ink बद्दलच बोलत आहोत. तीच शाई जी एखाद्या व्यक्तीने मतदान केले की नाही हे दर्शवते. या शाईबाबत लोकांच्या मनात अनेक प्रश्न असतात. जसे की ही शाई लवकर का पुसली जात नाही? नेमकी ही शाई बनवते तरी कोण आणि कुठे? केव्हापासून या शाईचा वापर केला जातो? असे अनेक प्रश्नांचे उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. डाव्या हाताच्या पहिल्या बोटावर निवडणुकीची शाई लावली जाते. मतदान केल्यानंतर निवडणूक अधिकारी मतदाराच्या बोटावर निळी शाई लावतात. हे सुनिश्चित करते की एखादी व्यक्ती एकापेक्षा जास्त वेळा मतदान करू शकत नाही. ती सहजासहजी पुसली जात नसल्यामुळे तिला अमिट शाई किंवा इंडेलिबल इंक असेही म्हणतात. पण या शाईत असे काय आहे की जी लावल्यानंतर सहज पुसली जात नाही? ही शाई कुठे आणि कशी बनवली जाते हे पुढे जाणून घेऊयात. कर्नाटक राज्यात असलेल्या Mysore paint and varnish limited M V P L नावाच्या कंपनीमध्ये निवडणुकीची शाई तयार केली जाते. या कंपनीची स्थापना एकोणीसशे सदोतीसमध्ये म्हैसूर प्रांताचे तत्कालीन महाराजा नलावडी कृष्णराजा ओडेयार यांनी केली होती. फक्त या कंपनीला देशात निवडणूक शाई बनवण्याचा परवाना आहे. ही कंपनी इतर अनेक प्रकारचे रंग बनवत असली तरी निवडणुकीची शाई बनवणे ही त्याची मुख्य ओळख आहे. निवडणुकीतील शाईची खास गोष्ट म्हणजे ती सहजासहजी पुसली जात नाही. पाण्याने धुतल्यानंतरही ती काही दिवस टिकते. ही खास शाई बनवण्याचे काम साधारण एकोणीसशे पन्नासच्या दशकात सुरू झाले असून बनावट मतदान रोखणे हा त्यामागचा उद्देश होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि Spreadit चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.